सुंदर अशा लाल साडीत, लांब वेणी घातलेली, छातीपासून खाली लटकलेले मंगळसूत्र आणि पूर्ण हात भरून बांगड्या. पण ही आदित्यची दिलोजान सायली नाही तर अक्षयची बिनधास्त बेब वेदिका होती. आदित्यच्या आवाजाने वेदिका मागे वळली. अरे भैया, तुम्ही आले? वेदिका हसत हसत पदर सावरत पुढे आली आणि आदित्यच्या पाया पडू लागली. अरे अरे अरे, काय करतेस? ठीक आहे. बिबट्याच्या चपळाईने आदित्य मागे सरला. त्याला या सगळ्याची अजिबात सवय नव्हती. भैया. आदित्यच्या डोळ्यांच्या बाहुल्या आश्चर्याने विस्तारत होत्या. बिचारा आदित्य त्याच्या बायकोचा मेकओव्हर पाहून जितका आश्चर्यचकित झाला नसता तितका तो वेदिकाच्या मेकओव्हरने झाला होता. वेदिकाने आदित्यच्या डावीकडे आणि उजवीकडे बघत पदराचे एक टोक दातात दाबले आणि लाजत म्हणाली, हे हे नाही आले? हे कोण हे? आदित्यने पण वेदिकासोबतच दरवाजाकडे डोकं वळवत विचारलं. अरे हे आमचे हे. वेदिका बोलता बोलता पुन्हा लाजली. आदित्यला दुसरा धक्का बसला. आजपर्यंत वेदिकाने कधीच अक्षयला नावाने हाक मारली नव्हती. इडियट, नॉनसेन्स, गाढव, एक्स्ट्रा एक्स्ट्रा. आणि आज सरळ हे. तुझे हे. हो, कुठे राहिले ते? वेदिकाने लाजून पर पदर तोंडाला घेतला. तुझ्या हेला तुझ्या हेला तर आज मी ओव्हरटाईम दिला आहे. आज? कसे तरी आदित्यच्या तोंडून इतकंच बाहेर पडलं. त्याला भीती वाटत होती की जशी ही सती सावित्रीसारखी फिरत आहे, ओव्हरटाईम ऐकल्यानंतर रडू नये. वे वेदिका, मला एक सांग, अजून सगळं काही ठीक आहे ना? आणि तुझे हे केस इतके लांब कसे झाले, तेही अचानक? ते काय आहे ना भैया, सायली दिदीने तिचे केस कापले होते म्हणून मी विचार केला आपले वाढवावेत. आदित्यला एक हजार वोल्टचा शॉक बसला आणि तो उडी मारून जिन्याच्या दोन पायऱ्या चढल्या. सायलीने के केस तिचे केस कापले? हो भैया, ती तुमची धर्मपत्नी खूप जास्त हुशार आणि किफायती आहे. पार्लरवाली बाई म्हणाली की सायली दिदीचे केस एवढे लांब आहेत की स्मूथनिंग करण्यासाठी बारा हजार रुपये खर्च येईल. त्यामुळे माझ्या प्रिय दिदीने आधी तिचे केस कापले आणि नंतर स्मूथनिंग केले आणि अशा प्रकारे तिने पूर्ण चार हजार रुपये वाचवले. वेदिका आरतीचा धूर हाताने घरभर पसरवताना म्हणाली. आदित्य धाडकन पायऱ्यांवर बसला. त्याचे मन उदास झाले. चार हजार रुपये वाचवण्यासाठी हिने तिचे केस कापले. वेदिका, खरं बोलतेस का? हो भैया, तुम्ही स्वतः वर जाऊन का बघत नाही? वर जाण्याचा सगळा उत्साह थंडावला होता. बिचारा अनिच्छेने उठला आणि वरच्या मजल्यावर जायला निघाला होता. तेवढ्यात मागून वेदिकाचा आवाज आला, भैया, त्यांनाही घरी यायला सांगा ना.
त्यांच्या जागी मी काम पूर्ण करेन आणि तेही आजच. बिचारे, त्यांनी काही खाल्लंही नसेल. काय? अक्षय घरून जेवून गेला नाही? खाऊनच गेले होते, पण आता जेवण करून पाच तास पस्तीस मिनिटे झाली आहेत. पुन्हा भूक लागली असेल ना? बोलवा ना भैया, नाहीतर आज माझ्या घशाच्या खाली घास जाणार नाही. गडबडलेल्या गडबडलेल्या आदित्यने तिथेच पायऱ्यावर बसून अक्षयला फोन केला. काय भाई? अजून एक पी डी एफ बाकी आहे. या सगळ्या पी डी एफ प्रत्येकी सत्तर पानाच्या आहेत. हे तू का सांगितलं नाही? फक्त एक पी डी एफ करायला आज पूर्ण दिवस लागला. सकाळच्या आधी पूर्ण होईल असं वाटत नाही. अक्षय, सगळं आहे तसं सोड आणि लगेच घरी परत ये. क क का काय झालं? आदित्यचा घाबरलेला आवाज ऐकून अक्षयने घाबरत लॅपटॉप बंद केला. भाई, मला सांग काय झालं? सगळं ठीक आहे ना? सायली, वेदिका, मॉम डॅड व्यवस्थित उतरलेत ना? अक्षयही खूप घाबरला होता. आज रात्री मॉम डॅड पोचतील. बाकी काही ठीक आहे. बाकी काही ठीक नाही. म्हणजे? म्हणजे तुझ्या बायकोवर माता आली आहे. वेदिका? हो वेदिका, तुला एकच बायको आहे ना? काय झालं भाई वेदिकाला? ती बरी आहे ना? काही झालंय का? मला तिच्याशी बोलायचंय. कुठे आहे ती? या क्षणी अक्षयला कुणी पहिल्यांदा पाहिलं असतं तर सांगू शकले असते, जगभरातल्या प्रत्येक मुलीशी फ्लर्ट करणारा आपल्या बायकोवर त्याचे किती प्रेम आहे. ते प्रेम जे दोन मिनिटात त्याच्या डोळ्यात भीती बनून दिसत होतं. आदित्यलाही आपली चूक कळून चुकली आणि त्याने आपले बोलणे सुधारले आणि म्हणाला, ऐक, घाबरू नकोस, सगळं ठीक आहे. बस मी तुझा ओव्हर टाईम रद्द केला आहे. घरी ये, सर्व काही ठीक आहे, समजलं? फक्त तुझी बायको खूप विचित्र गोष्टी करत आहे, जे माझ्या सहनशक्तीच्या पलीकडचे आहे. तिला परत नॉर्मल व्हायला सांग, नाहीतर मी पण तिच्यासोबत वेडा होईल. आदित्यला अक्षयची भीती पूर्णपणे समजत होती. ऐक अक्षय, इथे सगळं ठीक आहे. इथे ये आणि तुझ्या बायकोचं नवीन रूप बघ. अक्षयला अजूनही काही विशेष समजत नव्हते. त्याने घाईघाईने त्याचा लॅपटॉप बॅगेत ठेवला आणि धावत जाऊन गाडीत बसला. इकडे आदित्य हळूहळू पायऱ्या चढून त्याच्या खोलीत पोहोचला. सायलीने केस कापल्याचे वेदिकाकडून ऐकल्यानंतर सायलीला पाहण्याची सर्व उत्सुकता थंडावली होती. त्याने हळूच दरवाजा उघडला. सायली कुठेच दिसत नव्हती. मोठ्या हिमतीने त्याने पुन्हा एकदा सायलीचे नाव घेतले. सोना. सायली बाल्कनीत उभी फोन घेऊन सेल्फी घेत होती. अरे you come baby. सायलीने त्याला पाहताच तिचे मखमली गुळगुळीत हात पसरले. आदित्यला दोन मिनिटं विश्वासच बसत नव्हता की ती समोर जी व्यक्ती पाहत होता ती तीच त्याची सुंदर बायको होती, जिला तो रोज लांब वेणी आणि सुंदर साडीत पाहत असे. सायलीचे केस फारसे लहान नव्हते, ते तिच्या कमरेच्या अगदी वर होते, एकदम सरळ, खांद्यावर विखुरलेले. खरं तर स्ट्रेट केल्यामुळे त्याची लांबी जास्त दिसत होती. निळ्या रंगाची डेनिम जीन्स आणि जांभळा क्रॉप टॉप, हाय माथ्यावर लावलेला मोत्यांचा हेअरबँड. कुणीही बघून म्हणेल की ही मुलगी अजून दहावीत शिकते. हो, भांगातलं कुंकू, कपाळावरची टिकली, गळ्यात मंगळसूत्र आणि पायात असलेले सुंदर चांदीचे जोडवे, जे परमनंट होते, जे सायली सायली हसल्याचा दाखला देत होते. असं काय बघताय टुकूर टुकूर? खांद्यावर पडलेले केस एका बोटाने मोठ्या स्टाईलने मागे फेकत सायली म्हणाली. आदित्यच्या हातात लॅपटॉप असलेली बॅग त्याच्या हातातून निसटून खाली पडणारच होती जर सायलीने धावत जाऊन पकडली नसती तर. हे बघा, मी माझे नेल पण स्पेंड केले आहेत. सायलीने लॅपटॉपची बॅग बेडवर ठेवली आणि पटकन तिचा हात आदित्यकडे केला. तिची नखे खूप लांब आणि सुंदर गुलाबी डिझाईनने सजवलेली होती. स्पेंड नाही सायली, एक्सटेंड. एक्सटेंड म्हणजे तू तुझी नखं वाढवली आहेत आणि स्पेंड करणे म्हणजे खर्च करणे. ते सगळे पैसे जे तू यावर खर्च करून आली त्याला स्पेंड बोलतात. हो हो, ते सगळं सोडा, आधी मला सांग मला सांगा मी हुबेहूब तुमच्या ऑफिसमधल्या कायनातसारखी दिसतेय की नाही? आदित्यचा मूड बिघडवायला तिचं नावच पुरेसं होतं. त्याने अतिशय घाणेरडा चेहरा केला. काय झालं, मी चांगली दिसत नाहीये का? सायलीने डोळे गोलगोल फिरवत विचारले. आदित्यने हसून मान खाली घातली. सायली, परवा माझ्या नवीन प्रॉडक्टचा लॉन्च इव्हेंट आहे. You know, जेव्हा कंपनी काहीतरी नवीन बनवते तेव्हा आम्ही ते लॉन्च करण्यापूर्वी एक छोटासा कार्यक्रम आयोजित करतो. सायलीने काही विचारण्याआधीच आदित्यने तिला सगळं समजावून सांगितलं. हो मग मग काय, संपूर्ण कुटुंबाला जायचं आहे. ओके, म्हणजे मला पण. म्हणजे काय, तुझ्याशिवाय माझे कुटुंब पूर्ण होऊ शकते का? तिचं डोकं दोन्ही हातात धरून आदित्यने विचारलं. दोघांची नजर फक्त एकमेकांवर खिळलेली होती. सायली दोन मिनिटे तशीच त्याच्याकडे पाहत राहिली. ही तीच व्यक्ती आहे जी तिला सोबत कुठेही नेत नव्हती. मी मॉडर्न दिसते म्हणून? पूर्वी तर घेऊन जात नव्हते. नाही, अजिबात नाही. असे कपडे घालून कोणीही मॉडर्न होत नाही सायली. मॉडर्न माणसाचे विचार असतात, समजले? आदित्यने तिचे केस एका बाजूला सारले आणि तिच्या मानेचे चुंबन घेतले. एक एक प्राईज आहे तुमच्यासाठी. प्राईज की सरप्राईज? हो हो, तेच, सरप्राईज. काय? सायलीने धावत जाऊन दरवाजा बंद केला. काय झालं सांग ना, काय सरप्राईज आहे? मला आणखी सस्पेन्स सहन होत नाही. असं नाही, डोळे बंद करा. हम्म, असंच सांग. आदित्यने डोळे मिटले. काही वेळाने सायलीचा आवाज आला. आता ठो डोळे उघडा. सायलीचा आवाज ऐकून आदित्यने डोळे उघडले आणि कदाचित कदाचित सायलीच्या या सरप्राईजने त्याचा जीवच घेतला असता. सायलीने तिचा क्रॉप टॉप वर केला. तिच्या कमरेच्या उजव्या बाजूला ए अक्षराचा सुंदर टॅटू होता. आजूबाजूला बरीच फुले आणि वेल पानं होती. एच्या नंतर जवळच छोटा डी देखील दिसत होता. आदित्य धावत तिच्या जवळ आला आणि तिच्यासमोर गुडघ्यावर बसला. त्याने सायलीची कंबर पकडून तिला आपल्यासमोर ओढले. हे हे डी कोण आहे? हा, हे एच्या सोबत तू डी का लिहिला आहे? आदित्यने तिला कमरेला धरून हलवले. अरे थांबा तर.
ते काय आहे ना, मी तुमचं पूर्ण नाव लिहित होते, पण तो बदमाश मला माझे कपडे अजून वर करायला सांगत होता. मनात तर येत होतं चप्पल काढून त्याचं तोंड फोडावं. आणि वेदिका पण मला भडकावत होती, लिहायचं असेल तर कपडे अजून थोडे वर करावे लागेल. बोलता बोलता सायली ड्रेसिंग टेबलजवळ आली. ठीक आहे, मग मग तू काय म्हणालीस? आदित्य हसत तिच्या दिशेने जाऊ लागला. मी म्हणाले पुरे झालं. असं म्हणत सायलीने डोळे मिटले आणि मागे वळून आदित्यच्या तोंडासमोर आपला तळ हात ठेवला. आदित्यने पायाला ब्रेक लावला आणि तिच्या तळ हातासमोर पुतळ्यासारखा थांबला. सायली त्यावेळी फिल्मी हिरोईनपेक्षा कमी दिसत नव्हती. अच्छा हो, मी म्हणाले, तुझे हात इथेच थांबव. जर एक इंच जरी वर गेलात तर मी भोलेबाबांची शपथ सांगते, मी तुझं तोंड फोडील. त्यात मी आत्ताच नखे मोठी करून घेतली आहेत. असे म्हणत सायलीने गुलाबी नखांच्या हातांचा पंजा बनवला आणि आदित्यच्या समोर आदित्यच्या चेहऱ्यासमोर नाचवला. अरे बास बास माझ्या भुकेल्या शेरणी. आदित्यने तिचे हात धरून त्याचे चुंबन घेतले. फक्त म्हणून मी ए आणि डी लिहिले आणि त्याला सांगितले बास आता. बरोबर केलं ना? शेवटी ए तुमच्याच नावाचा आहे ना? हाय. आता आदित्यच्या तोंडाला कुलूप लागले होते. ते आपल्या बायकोची डोळ्यांनीच नजर काढत होता. तिचे सौंदर्य आणि निरागसता दोन्हीला कोणाची नजर लागू नये म्हणून. त्याने सायलीला आपल्या छातीजवळ ओढले आणि तिला आपल्या मिठीत घट्ट धरले. तुझ्या सरप्राईजने तर माझा दिवसच बनवला सोना. आता मला पण तुला एक अतिशय सुंदर गिफ्ट द्यायचे आहे आणि ते ऐकून तू नक्कीच आनंदाने नाचशील. आदित्य तिच्या गालावर ओठ फिरवत म्हणाला. अच्छा खरंच? हो हो खरंच. हाय देवा, तुम्ही किती चांगले आहे. मी न बोलता सगळं काही समजता. I love you चिकूजी. ए, सगळ्यात आधी मला पुन्हा चिकू बोलली तर बघ. आदित्यने एक घुसा बनवून तिला दाखवला. तर मग काय काय करणार तुम्ही चिकूजी? तर मी बोलता बोलता तो अचानक थांबला आणि ओरडला, ए हे तू मला पुन्हा. सायली पळाली. आदित्य तिला पकडण्यासाठी तिच्या मागे पळाला. दोघांच्याही जोरजोरात हसण्याचे आवाज खोलीत घुमत होते. शेवटी आदित्यने सायलीच्या टॉपची कड धरली आणि तिला बेडवर ढकलले आणि स्वतः तिच्यावर उडी मारली. सायलीने पटकन तिचा टॉप नीट करायला सुरुवात केली, जो गोळा होऊन तिच्या छातीपर्यंत पोहोचला होता, अगदी आदित्यप्रमाणे. तसे तुम्हाला काही सांगू का? सायली आदित्यच्या कानात कुजबुजली. तर खोलीत त्या दोघांशिवाय दुसरं कोणीच नव्हतं. हो हो सांग ना, परत परत काय विचारतेस? सायलीच्या चेहऱ्यावर ओठ फिरवत आदित्यही तितक्याच खालच्या आवाजात कुजबुजला. ती वेदिका आहे ना, ती खूप बेशरम आहे. बेशरम? हा हा बेशरम. तिच्यामध्ये शरम, हया, लाज काहीच नाही. का भाई, काय केलं वेदिकाने असं? अरे तुम्हाला माहीत आहे, तिने पण टॅटू काढला आहे. सायलीने आदित्यच्या कानावर हात ठेवला आणि आणखीन खालच्या आवाजात कुजबुजली. ठीक आहे मग? आदित्यही अजून आदित्यनेही आवाज आणखी कमी करत तिच्या कानाजवळ तोंड नेऊन विचारले, अरे तिने तर तिथे बनवलं आहे. कुठे? अरे तिथे. कुठे? इथे. सायली तिच्या छातीकडे बोट दाखवत म्हणाली. मग? आदित्य कुजबुजत प्रश्नार्थक रीतीने आपले दोन्ही हात हलवत म्हणाला, तू पण तिथेच बनवायला पाहिजे होता. शी, मी त्याला माझ्या छातीवर हात ठेवून दिला असता? मी तिथेच त्याचे तोंड फोडले असते. पाच फूट उंच सायली पूर्ण हाताची मूठ करत म्हणाली. मग तू टॅटू माझ्याकडून करून घे. आदित्य अतिशय कामुक आवाजात तिच्या कानात कुजबुजला. सायलीचे गाल लाल झाले होते, अगदी जास्वंदाच्या फुलाच्या पाकळ्याप्रमाणे. धत, हाय तुझा हा धत. आदित्यने तिचा हात धरून त्याच्या छातीवर ठेवला. सायली मोजत होती तिच्या हातांनी बिचाऱ्याच्या हृदयाचा एक एक ठोका. बोल, बनवशील का? आदित्य सायलीच्या समोर बेडवर तिरपा पडून त्याने एक कोपरा पलंगावर टेकवला होता आणि सायली त्याच्या छातीला पाठ लावून त्याच्या कुशीत बसली होती. तुमच्याकडे मशीन आहे का? त्याने तर मशीनने बनवले होते. आहे ना. आदित्यने लॅपटॉपच्या बॅगच्या खिशातून पेन काढला होता. पेनने? हो. लिहिशील? आदित्य कमी आवाजात बोलत तिच्या खांद्यावर पडलेले केस बाजूला केले आणि तिच्या गालाचे चुंबन घेतले. लिहा. सायलीने लाजत तिच्या पापण्या खाली केल्या. काढ मग हे. काय? अरे मी काय कपड्यावर थोडी लिहिणार आहे. नाही, जा, मला नाही लिहायचं. आता तर मी लिहूनच राहील. असे म्हणत आदित्यने त्याचे दोन्ही हात तिच्या टॉपमध्ये घातले आणि तिला गुदगुल्या करू लागला. सायली हसून हसून लोटपोट झाली होती. अरे सोडा सोडा तर, आधी पटकन तुझा टॉप काढ. आदित्यच्या गुदगुल्या चालूच होत्या. ठीक आहे बाबा, थांबा थांबा, मी काढतीये काढतीये, सायली धापा टाकत म्हणाली. आधी डोळे बंद करा. ही मुलगी प्रत्येक गोष्टीला डोळे बंद करायला लावते. मी डोळे मिटून टॅटू बनवू का? मग मी नाही काढणार. ठीक आहे, डोळे बंद केले. आदित्यने बोटांनी डोळे बंद केले. सायलीने लाजून तिचा टॉप काढला आणि तिचे डोके आदित्यच्या छातीत घातले. हाय प्रेम. आदित्यने हळूच डोळे उघडले आणि सायलीचे केस पकडून तिचे डोके मागे झुकवले. पेन उचलला, त्याचे झाकण काढले आणि दातांमध्ये अडकवले. लिहिण्यासाठी जसे त्याने सायलीच्या छातीवर थंड हात ठेवताच सायलीने एक दीर्घ उसासा सोडला. आदित्य हा. त्याने सायलीच्या छातीवर त्याचे पूर्ण नाव लिहिले होते. बघ तुला कसं वाटतंय? पेनचे झाकण दातांमध्ये धरून आदित्य बोलला. खूप छान. तिच्या पापण्या लाजेने इतक्या जड झाल्या होत्या की तिला उचलता येत नव्हत्या. आदित्यने तिच्या टॅटूवर प्रेमाने हात फिरवला. सायली शहारली आणि डोळे मिटले. Thank you माझी आज्ञा पाळल्याबद्दल आणि तुम्हाला पण माझे म्हणणे मान्य केल्याबद्दल thank you. चला मला सोडा, आता मला माझे सामान देखील पॅक करावे लागेल. सायलीने आदित्यला बटाट्याच्या पोत्याप्रमाणे मागे ढकलत.
ढकललं आणि पलंगावरून उडी मारली. तिचा टॉप घातला आणि हरणीच्या चपळाईने तिच्या कपाटातून साड्या आणि इतर सामान बाहेर काढून घडी घालून ठेवू लागली. आदित्य तिच्याकडे बघत होता, जणू तो सायलीकडे नाही तर जगातील आठव्या आश्चर्याकडे पाहत होता. अरे अरे, हे काय करतेस? आदित्यने तिच्या जवळ जाऊन तिने घडी घालून ठेवलेल्या सर्व साड्या खराब केल्या. तुम्ही हे काय केले? साड्या कशाला विस्कटवल्या? हे काय करतेस? तुम्हीच म्हणालात की तुम्ही मला माहेरी जाण्यासाठीचं सरप्राईज देत आहे. सायली साड्या हातात धरून आनंदाने गोलगोल फिरली. इकडे बघ, इकडे, माझ्या डोळ्यात. आदित्य जवळजवळ दोन बोटं तिच्या डोळ्यात घालत म्हणाला, मी तुला हे सरप्राईज देतोय असं कधी म्हणालो की तू तुझ्या माहेरी जा? तुम्हीच म्हणालात की सरप्राईज ऐकून मी आनंदाने नाचायला लागेल, म्हणून मला वाटलं. सायलीचा उदास चेहरा पुन्हा पडला. आदित्यने कपाळावर जोरात हात मारला. तीन दिवसानंतर संपूर्ण कुटुंबाला इव्हेंटला जायचं आहे. मी तुझ्याशिवाय कुठेही जाणार नाही, आदित्य रागाने बोलला. सायली साड्या तिथेच ठेवून बसली. मग दुसरं काय गिफ्ट आहे माझ्यासाठी? आदित्य उठला, तिच्या जवळ आला आणि तिच्या कपाळाची किस घेत म्हणाला. धन्यवाद.